और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चिखलोली धरणाच्या ओढ्यात ॲसिड मिश्रित सांडपाणी सोडल्याप्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने RK engineering works या कंपनीवर ठपका ठेवत क्लोजर नोटीस बजावली आहे. यानंतर कंपनीचं काम बंद करण्यात आलं असून वीज आणि पाणीपुरवठाही खंडित करण्याचे आदेश MPCBने दिले आहेत. तर कंपनीने मात्र आपल्यावर झालेली कारवाई चुकीची असल्याचा दावा केलाय. आनंदनगर MIDCतील RK engineering and repeat Anandnagar <clears throat> repeat Anandnagar MIDCतील RK engineering and galvaniser या कंपनीच्या मागच्या बाजूने चिखलोली धरणाला जाऊन मिळणारा नैसर्गिक ओढा वाहतो. याच ओढ्यात एक रासायनिक सांडपाण्याचा ओढा सोडण्यात आलाय. या ओढ्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि रस्ट मिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार एबी फास्ट न्यूजने समोर आणला होता. यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन ओढ्यातील पाण्यासोबतच काही कंपन्यांमधून सांडपाण्याचे नमुने घेतले. यापैकी RK engineering and galvaniser या कंपनीतील नमुने ओढ्यातील सांडपाण्याशी मॅच झाल्यानं या कंपनीवर कारवाई करत त्यांना काम बंद करण्याचे आदेश म्हणजे क्लोजर नोटीस देण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी जयंत कदम यांनी दिली आहे. यासोबतच कंपनीचा वीज आणि पाणीपुरवठाही खंडित करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईनंतर आमच्या कंपनीने प्रदूषित पाणी ओढ्यात सोडलं नसल्याचा दावा करत RK engineering कंपनीने MPBCच्या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. मात्र काहीही झालं तरी धरणाचं पाणी नासवणाऱ्या प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई करण्याची गरज असून या कंपन्या प्रदूषण करताना आढळतील त्यांच्यावर तात्पुरती नव्हे तर कायमस्वरूपी काम बंद करण्याची कारवाई होण्याची शक्यता आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.